नमस्कार मंडळी, कसे आहात? मी धैर्यशील पवार, yoga सर्टिफिकेशन बोर्ड व आयुष मंत्रालय भारत सरकार प्रमाणित yoga वेलनेस इन्स्ट्रक्टर आहे. तर आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो एका उपयुक्त आणि अत्यंत प्रभावशाली अशा योगासनावरती आहे. तर ते योगासन म्हणजे विपरीत करणी. विपरीत करणीमुळे काय होतं की तुमचं शरीर, मन, त्याचबरोबर तुमच्या आंतर प्रवाही ज्या ग्रंथी आहेत त्या संतुलित. तर हे जे आसन आहे या आसनामध्ये काय होतं की तुमचा रक्तप्रवाह जो आहे, रक्ताभिसरण जे आहे ते वरून खाली उलट्या दिशेनं सुरू होतं, त्यामुळे त्याचे अनेक फायदे मिळतात. तर विपरीत करणी म्हणजे काय? विपरीत म्हणजे उलटे, करणी म्हणजे कृती. तर उलटी कृती करणे म्हणजे आपण काय करतो की जो पाठीपासून वरचा जो भाग आहे तो सर्व वरती उचलतो आणि तुमचं डोकं, पाठ थोडी खाली असते, जमिनीवरती असते, त्यामुळे याला विपरीत करणी असं म्हणतात. तर विपरीत करणीची कृती जी आहे ती कशी आहे ती आपण पाहूया. यामध्ये दोन कृती करतात. एक तुम्ही स्वतःच्या स्वतः करू शकता आणि दुसरी जी आहे ती भिंतीला आधार घेऊन तुम्ही करू शकता. भिंतीला आधार घेऊन सोपी आहे, ही पहिली थोडीशी अवघड आहे. तर या दोन कृती नंतर आपण त्याचे फायदे पाहूया. खूप अत्यंत भरपूर याचे फायदे, अनेक रोगांवरती, आजारांवरती हे आसन उपयुक्त आहे. तर आपण या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा व शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. तर आपण आता याची कृती पाहूया. सर्वप्रथम आपण मॅटवरती करूया, भिंतीचा आधार न घेता. सर्वात प्रथम तुम्ही डोक्याला आधारासाठी किंवा डोक्याला थोडा त्रास होऊ नये म्हणून तुम्ही एखादं ब्लँकेट, पातळसं ब्लँकेट ठेवलं तरी चालेल. तर याची कृती पाहतोय आपण. याची कृती विपरीत करणी करताना सुरुवातीला सरळ न झोपता उजव्या बाजूला झोपायचं. उजव्या बाजूला झोपून मग पाठीवरती यायचं. पाठीवरती आल्यावरती तुमचे दोन्ही पाय सरळ राहतील, दोन्ही हात छाताच्या बाजूने आणि एक थोडासा श्वास स्थिर करायचा. हळुवारपणे दोन्ही पाय वर उचलायचे. त्यानंतर जमिनीचा थोडा आधार घेऊन कंबर उचलायची आणि कमरेला आपल्याला दोन्ही हाताने आधार द्यायचा. आणि तुमचे जे पंजे आहेत ते खालच्या दिशेने वळवायचे, टाच वरच्या दिशेने. एक काळजी घ्यायची की तुमचे पंजे जे आहेत ते तुमच्या कपाळाच्या पुढं काही जाऊ देऊ नका आणि साधारणतः 45 कोणामध्ये तुमचे पाय वरती वळले पाहिजे. कंबर हे साधारणतः तुम्ही सुरुवातीला 1 मिनिट करून नंतर 5 मिनिटापर्यंत नेऊ शकता. आणि आसनातून खाली येताना पण एकदम सावकाश रीतीने यायचं आणि वरती येताना पण उजव्या कुशीवरती यायचं, डावा हात जमिनीवर टेकवायचा, मग उठून बसायचं. तर मित्रांनो, ही झाली मॅटवरची कृती. आता आपण तुमच्याकडं जर शक्य असेल तर एखादं ब्लोस्टर किंवा एखादं ब्लँकेट वापरून तुम्ही हे करू शकता. तर जर भिंतीला अशी मॅट लावायची, जर तुमच्याकडे हेही नसेल, ब्लोस्टर नसेल, ब्लँकेट नसेल, तर तुम्ही ते काढून सरळ जमिनीवरती तुमचं कुल्ले ठेवून पायवर करू शकता. ज्यांना शक्य होईल त्यांनी शक्यतो तुमचे बटक जे आहे ते भिंतीला टेकवायचा प्रयत्न करा. आणि या अवस्थेमध्ये 1 ते 5 मिनिटं थांबायचं. डोळे बंद करायचे, शांत अवस्थेमध्ये पडून जायचं. आणि खाली येताना या पद्धतीने खाली या आणि शेवटी दोन्ही पाय हे सुखासनामध्ये तुम्ही लोडवरती ठेवले किंवा जे ब्लँकेट असेल त्याच्यावरती आणखीन 1-1.5 मिनिटं जर पडून राहिला तर आणखीन आराम मिळतो. तुमचं ज्यांना बीपीचा त्रास आहे त्यांना तर खूप हे फायदेशीर आहे. ज्यांना ब्लड प्रेशरचा त्रास होतो त्यांनी या पद्धतीनं जर आराम घेतला 5 मिनिटं तर एकदम बीपी लगेच लो डाऊन खाली येतो. पण ज्यांना लो बीपी त्यांनी करू नका.
तर आपण याचे फायदे काय आहेत ते पाहूयात विपरीत करणी आसनाचे. तर यामध्ये काय होतं की तुमचं रक्ताभिसरण हे उलट्या दिशेने प्रवाहित होतं, त्यामुळे तुमचं पहिलं जी सुरुवातीला गुडघेदुखी जर असेल तर ती गुडघेदुखी कमी होते. त्याचबरोबर तुमचा जो पेल्विक रिजन आहे म्हणजे तुमचा बेंबीच्या खालचा बाजू म्हणजे एक्सक्रिटरी सिस्टीम जी आहे त्याच्यावरती पण रक्तप्रवाह उलटा झाल्यामुळे त्या ऑर्गन्सवरती पण चांगला परिणाम होतो. त्यामुळे तुमचे स्त्रियांमध्ये जे यौन रोग असतात किंवा पुरुषांमध्ये काही रोग असतात जननेंद्रियाचे ते कमी होतात. त्याचबरोबर त्यानंतर तुमचं जे उदर आहे, पोट आहे, पोटामध्ये सुद्धा तुमचं डायजेस्टिव्ह सिस्टीम खूप चांगल्या पद्धतीने सुधारते. म्हणजे हठप्रदीपिकेमध्ये तर सांगितलं की तुमचं जे कण कण जो आहे तुमचा म्हणजे अन्नाचा कण कण याने पचन होतं, अन्नाच्या कणाचं प्रत्येक कणाचं पचन होतं. इतकं हे पॉवरफुल योगासन आहे. त्यामुळं तुमची बद्धकोष्ठता असेल किंवा पोटाचे काही इतर जे आजार आहेत ते <clears throat> यांनी नाहीसे होतात. म्हणजे हे बऱ्याच सिस्टीमवरती काम करतं. म्हणजे तुमची एक्सक्रिटरी सिस्टीम झाली, तुमची डायजेशन सिस्टीम झाली, त्यानंतर तुमची श्वसन प्रणाली जी आहे ती पण चांगली सुधारते, रेस्पिरेटरी सिस्टीम सुधारते, त्याच्यावरती फायदे होतात. त्याचबरोबर तुम्हाला जर कुणाला थायरॉइडचा त्रास असेल तर ते थायरॉइडवर पण हे योगासन उपयुक्त आहे. त्याच्यामुळे तुमचे हार्मोन्स पण बॅलन्समध्ये येतात, संतुलित राहतात. त्यानंतर तुमचा रक्तप्रवाह जो आहे तो तुमच्या मेंदूकडे जातो. मेंदूकडे ऑक्सिजन जास्त मिळाल्यामुळं तुम्हाला एकदम फ्रेश ताजंतवानं वाटतं हे योगासन केल्यानंतर. आणि ज्यांना कुणाला अँझायटी, स्ट्रेस, डिप्रेशन आहे ते याच्यातून मुक्त होतात. त्याचबरोबर हे म्हणजे कायम वार्धक्य न आणणारं हे आसन आहे किंवा हे म्हातारपण येऊ देत नाही. तुम्ही कायम तरुण दिसाल, चेहऱ्यावरती एक तेज येतं या विपरीत करणी योगासना. तर या व्हिडिओला आपण आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, त्याचबरोबर या चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा या व्हिडिओवरती, आणि रोज व्यायाम करत जावा, ग्राउंडवर जा, योगासनं करा, पण रोज कोणता ना कोणता व्यायाम करत राहा आणि आपले आरोग्य आपल्याच हातात असते. धन्यवाद.